सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. या दिवशी व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे असे म्हणतात. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते असे देखील मान्यता आहे. त्यामुळे यावर्षी वटपौर्णिमेचे व्रत कधी असणार आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, या दिवशी आपल्याला पूजा झाल्यानंतर कोणता मंत्र म्हणायचा, पूजा कशी करायची, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर वटपौर्णिमा 2025 तारीख आणि वेळ आहे. वटपौर्णिमा तारीख आहे 10 जून 2025. वटपौर्णिमा तिथी सुरू होत आहे सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी संपते ही 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी. तर वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी 11 वाजून 55 मिनिटं ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे, घरातील देवांची पूजा करून व्रताचा संकल्प घ्यावा. पूजेसाठी वडाची पूजा करण्यासाठी आवश्यक लागणारे साहित्य आपल्याला एकत्र करून ठेवायचं आहे. तर एका ताटामध्ये हे सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, 5 प्रकारची फळे, याच्यामध्ये मुख्यत्वे आंबा असावा, सुवासनेच्या शृंगाराचे साहित्य आणि वडाच्या झाडाभोवती बांधण्यासाठी पवित्र धागा घ्यायचा आहे. यावेळी स्त्रिया पारंपरिक वेशभूषेत जसे भरजरी साडी किंवा लग्नातील शालू, बांगड्या, मंगळसूत्र, टिकली, कुंकू, गजरा आणि पैंजण घालून पूर्ण साजशृंगार करतात. पूजेनंतर वडाच्या झाडाभोवती 3 किंवा 7 प्रदक्षिणा घालून धागा गुंफायचा आहे. ही पूजा आपण घरीही करू शकतो. एखादं वडाचं छोटंसं झाड जर आपल्या घरातील कुंडीमध्ये असेल तर त्याची पूजाही तुम्ही करू शकता आणि तुम्हाला बाहेर जाण्याची इच्छा असेल किंवा वेळ असेल तर तुम्ही बाहेर जाऊनसुद्धा ही पूजा करू शकता.
तर इथे मी तुम्हाला घरच्या घरी पूजा कशी करायची आणि त्याची मांडणी कशा करायची हे सर्व दाखवलेलं आहे. इथे एक माझ्याकडे वडाचं छोटंसं झाड आहे, ते घेतलेलं आहे मी. इथे आपल्याला ओटी भरायचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. वडाच्या पूजेसाठी आलेल्या महिलांचीही आपल्याला तिथे ओटी भरायची असते. त्या कारणाने एखाद्या भांड्यामध्ये किंवा पिशवीमध्ये आपल्याला गहू घ्यायचे आहेत आणि एक एक फळ घ्यायचं आहे. वडाला गुंडाळण्यासाठी आपल्याला पांढरा धागा घ्यायचा आहे. जो आपल्याकडे गोडाचा पदार्थ बनलेला असेल तो नैवेद्य म्हणून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. ज्या दिवसाची महिला आतुरतेने वाट पाहत असतात तो वटपौर्णिमेचा सण आलेला आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. सकाळचे कामं सर्व आवरल्यानंतर सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. सकाळची कामे उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशी पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र जमावं. हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करत असतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. वटपौर्णिमेचे धार्मिक महत्त्व अतिशय मोठे आहे. विवाहाच्या वेळी घेतलेले सप्तपदीचे वचन आणि पती-पत्नीमधील 7 जन्माचे बंध या सणात प्रकर्षाने अधोरेखित होतात. सावित्रीच्या दृढ निश्चयाने आणि भक्तीने तिचा पती मृत्यूच्या कुशीतून परत आला. ही कथा आजही विवाहित स्त्रियांना प्रेरणा देते. या दिवशी वटवृक्षाला केवळ झाड म्हणून नव्हे तर एक पवित्र प्रतीक म्हणून पूजले जाते, कारण त्यात जीवन, सृष्टी आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. आधुनिक युगातही वटपौर्णिमा या सणाला तितक्याच भक्तिभावाने साजरे केले जाते. अनेक स्त्रिया या दिवशी पारंपरिक शृंगार करतात, नात्यांचा उत्सव साजरा करतात आणि आपल्या कुटुंबाच्या एकतेची प्रार्थना करतात.
वडाच्या झाडाच्या तिथे सर्वप्रथम आपल्याला अक्षदांचं आसन देऊन आपल्याला सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आपण जर बाहेर वडाची पूजा करण्यासाठी जाणार असो तर गणपती बाप्पा म्हणून आपल्याला एक सुपारी घेऊन जायची आहे. तर वडाच्या झाडाभोवती मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. विड्याच्या जोड पानांवरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपती बाप्पांचे विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना नमस्कार करून आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. तर इथे बऱ्याच जणी सत्यवान आणि सावित्री यांची मूर्ती घेतात. तर वडाच्या पानावरती हळदीच्या साह्याने मी असं सत्यवान आणि सावित्री लिहिणार आहे. किंवा आपल्याला सती मातेची मूर्ती उपलब्ध नसेल तर अजून एका सुपारीचा आपण पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार आपल्याला तिथे अर्पण करायचे आहेत. वडाला हळद कुंकू वाहून आणि आंबे दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे पहा, वडांच्या पानावरती मी सत्यवान आणि सावित्री हळदीच्या साह्याने लिहून घेतलेलं आहे आणि तिथे मी वडाच्या झाडात तिथे हे ठेवून देणार आहे. आपण जर वडाच्या झाडाची कुंडी घेतली असेल तर कुंडी स्वच्छ करून घ्यायची आहे. तर इथे कुंडीवरती मी कुंकवाच्या साह्याने स्वस्तिक बनवून घेतलेलं आहे. वडांच्या पानाला आपल्याला हळद लावून घ्यायची आहे. दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावरती विड्याचं सर्व साहित्य ठेवायचं आहे. फूल व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि हळदी कुंकू ठेवून आपल्याला तिथे विडा ठेवायचा आहे. ओटीचं सर्व साहित्य घेऊन आपल्याला वडाच्या इथे ओटी भरायची आहे आणि ओटीचं सर्व साहित्य आपल्याला तिथेच झाडाखाली ठेवून द्यायचं आहे. वडाच्या झाडाला सर्वप्रथम आपल्याला पाणी व्हायचं आहे. वडाच्या झाडाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर फुलं व्हायची आहेत. दीप धूप दाखवून वडाच्या झाडाची आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे. वडाच्या झाडाला कापसाची वस्त्रमाळ आपल्याला अर्पण करायची आहे. सावित्री देवीसाठी आपल्याला सौभाग्य अलंकार सर्व असे इथे ठेवायचे आहेत. लाल पिवळा धागा आपल्याला वटवृक्षाला अर्पण करायचा आहे. जो नैवेद्य आपण आणलेला आहे तर तो नैवेद्य आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवणार आहोत. त्यानंतर वडाच्या झाडाच्या इथेही आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे.
हा व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडायचं आहे, तर तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. त्यानंतर धागा आपल्याला बांधून 7 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहेत. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. धागा बांधून 7 फेऱ्या मारून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मिनी. वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे शक्य नसल्यास घरच्या घरी चौरंग मांडून पूजा करावी. देवांचे स्मरण करून चौरंगावर मांडलेल्या देवांना हळद कुंकू वाहून फुलं व्हावी. नंतर पंचामृताचं नैवेद्य दाखवावा. धूप, दीप आणि अगरबत्ती दाखवावी. व्रताचा संकल्प सोडून प्रार्थना करायची आहे. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरायची आहे. भक्तिभावाने नमस्कार करून शिऱ्याचा अथवा फुटाण्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. नंतर सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करायचा आहे. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे आपल्याला वाचन करायचं आहे. या प्रकारे प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. व्रत करणाऱ्यांनी दिवसभर उपवास करून फळांचे सेवन करावे. काही जण हा उपवास त्याच दिवशी रात्री मुहूर्ताप्रमाणे सोडतात, तर बऱ्याच महिला या दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा नित्यकर्म आटपून आंघोळ करून देवाची पूजा करतात. देवाला दही आणि भाताचा नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवरती राहते अशी देखील मान्यता आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तु शिवो देव सावित्री वट संश्रिता.
ही एका अर्थी शिवपार्वतीची पूजा आहे. त्यांनी जसा आनंदाने संसार केला तसा आपलाही संसार सुखाने व्हावा अशी प्रार्थना देवाकडे केली जाते. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth. तुम्हा सर्वांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.